बहुचर्चित पाणेरी नदी प्रदूषण मुद्द्यावरून महत्त्वाची बैठक पालघरचे उपविभागीय दंडाधिकारी श्याम मनसुतकर यांच्या दालनात पार पडली. या बैठकीला आमदार राजेंद्र गावित, बिडको औद्योगिक वसाहतीमधील कारखानदार, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी, माहीम ग्रामपंचायत सदस्य आदी उपस्थित होते. यावेळी पाणेरी प्रदूषणावर चर्चा करून प्रदूषण कसे रोखता येईल याबाबत प्रयत्न करण्यासाठी कारखानदारांनी नियमांचे काटेकोर पालन करावे असे निर्देश देण्यात आले. शिवाय या भागातील कारखानदारांनी अतिक्रमण केलेले गार्डन प्लॉट पुन्हा ग्रामपंचायतीने ताब्यात घ्यावेत अशा सूचनाही देण्यात आल्या.
पाणेरी नदीच्या संदर्भातला प्रश्न गेल्या एक साधारण एक पंधरा वीस वर्षापासून हा या ठिकाणी हा प्रश्न भेडसावतो आहे. पालघरमध्ये जवळजवळ चाळीस एक अशा काही रेड झोनमधील असलेल्या ज्या कंपनी आहेत, काही केमिकल कंपन्या असतील, काही सिंथेटिक्स कंपन्या असतील आणि पालघर शहरातील मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी गृहसंकलन होत आहे आणि मग त्याचं असलेले सांडपाणी आणि यामुळे मोठ्या प्रमाणावर त्या पाणेरी नदीमध्ये ते पाणी सोडलं जातं आणि परिणामस्वरूप त्या पाणेरीच्या न नदीच्या आसपास पट्ट्यामध्ये जे असलेले शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या शेतीचं त्या ठिकाणी केमी केमिकलयुक्त अशा प्रकारचं पाणी झाल्यामुळे त्या शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान होत आहे. शिवाय वडराईचे जे आपले मच्छीमार बांधव आहेत, या वडराईच्या मच्छीमार बांधवांचे सुद्धा मत्स्य व्यवसायसुद्धा त्या ठिकाणी विपरीत परिणाम झालेला आहे. आणि म्हणून इथल्या स्थानिक ग्रामपंचायत असेल किंवा पा पाणेरी पाणी बचाव असेल आणि या संस्थेच्या माध्यमातून त्या ठिकाणी ए वाय एम जी सिंथेटिक कंपनी आहे आणि अन्य काही कंपन्या आहे की त्यांचं पाणी त्या नदीमध्ये आपल्या त्या नदीमध्ये पाईपच्या माध्यमातून त्या ठिकाणी केमिकल पाणी त्या ठिकाणी सोडलं जात होतं आणि त्यांनी त्या ठिकाणी रंगेहात पकडलं. आणि त्या संदर्भामध्ये आज रोजी <clears throat> आपलं पालघरचे आपलं एस डी ओ उपविभागीय अधिकारी आणि त्याचप्रमाणे बी डी ओ साहेब असतील आणि एम पी सी बीचे अधिकारी आणि ग्रामपंचायतचे सर गा गावकरी यांच्याबरोबर एक संयुक्त बैठक घेण्यात आली. त्याच्यात निर्णय असा केला गेला की माहीमच्या हद्दीतील जे काही बिडको आहे त्या बिडकोमध्ये ज्या काही कंपन्या आहेत त्यांनी जे अतिक्रमण केलेलं आहे, गार्डन प्लॉट असेल किंवा अतिक्रमण केलं असेल, त्याचं त्या अतिक्रमण निष्कासित करणे हा एक महत्त्वाचा एक निर्णय झाला. दुसरं, ज्या रेड झोनमधल्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांना त्या ठिकाणी शोकाज नोटीस देणं, काही दिवस त्यांना मुदत देणं, त्यानंतर त्यांनी जे काही इम्प्रूव्ह केलं नाही तर मात्र त्यांना त्या ठिकाणी क्लोजर नोटीस देण्यात येईल, अशा प्रकारच्या त्या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांना म्हणजे इन्स्ट्रक्शन देण्यात आलेले आहे. आणि नगरपालिकेला सुद्धा इन्स्ट्रक्शन देण्यात आले की त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी ई टी पी प्लॅन जो आहे तो ई टी पी प्लॅन नगरपालिकेने स्वतःचे ई टी पी प्लॅन करणं गरजेचं आहे. आणि अशा प्रकारचे अनेक महत्त्वाचे त्या ठिकाणी निर्णय झालेला आहे. परंतु हा प्रश्न कायमस्वरूपी निकाली लागण्यासाठी काही दि दिवसामध्ये इंडस्ट्री मिनिस्टर, आपले उद्योगमंत्री, त्याचप्रमाणे पर्यावरण मंत्री यांची त्या ठिकाणी एक संयुक्त बैठक घेऊन हा मार्ग आपण कायमस्वरूपी काढण्याचा आपण प्रयत्न करू.